नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत ना? तर बघा किती मस्त सुंदर असं हिरवगार वातावरण आहे. पेरू तर बघा किती, आणि थोडे कच्चे अजून. आणि समू बघा कसा केळ खातो. इथं ना देवीचं मंदिर आहे. हे बघा हिरवं हिरवं असं मस्त हिरवगार. आणि तुरीला तर खूप काय घे फुलं लागले. ह्या काय करू आले इकडं वहिनी?
काही नाही, आम्ही कुट्टी काढतोय. या कुट्टी काढायला.
<laughs> तर बघा इकडे चिंचेचं झाड आहे, त्याला बघा किती चिंच आहे. वारं सुटलं आता.
हे झेंडूचं झाड किती छान आहे.
बघा हे झेंडूला किती फुलं आले, मस्त मस्त. कसले भारी आले फुलं आणि वाढले पण किती बघा ना. इकडं मस्त आहे बाई पाणी तर भारी भारी. ह्या बाई ह्या चिंचेला तर लई चिंचा दिसते बाई. काय म्हणता रे मुलांना?
काय म्हणता मुलांना?
केळ खाल्लं बाळा? पेरू बघा पेरू. तर बघा मंडळी वरती वातावरण झालंय पावसाचं, थेंब येऊ राहिले लय मोठे मोठे. आणि हे बघा इकडे कपाशी आहे, मस्त कापूस फुटलेला आहे. बघा की बघा पाऊस आता लय खूप जोरात येतोय. आणि तिकडं गाय आहे. बघा पाऊस. तर बघा पाऊस कसा चालू आहे जोरात. हंबा हंबा हंबा. तिकडे बांकी जोरात पाऊस येऊ राहिला. हंबा आहे का तिकडे? पाय बरं हंबा. तर मंडळी बघा आमच्याकडे किती जोरात पाऊस येतोय. तुमच्याकडे पण आहे का पाऊस? कमेंट करून नक्की सांगा. एक मिनिट उभा राहा. तुरीला लयच भारी फुलं दिसू राहिले गड्या.
रिम झिम ये सावन की बरसाते ले आया है, मौसम बहारों का खुद चल के आया है, सारे शहर में सिर्फ हमको भिगाया है. बघा तर बघा मंडळी, बाहेर पाऊस चालू आहे आणि इथं गरम गरम शंकरपाळे होऊ राहिले आपल्याला खायला आता. तर वहिनी बनवू राहिले त्या काय वर पाहिना पण. अहो हसा की.
हा, या शंकरपाळे खायला. नमस्कार नमस्कार.
हे बघा, शंकरपाळे चालू आहे. आम्ही त्यांच्या वहिनी आहोत, त्या आमच्या ननंदबाई. छान शंकरपाळे करतायत बघा. हे आमचं पिल्लू रडतंय. हे बघा कसं रडतंय. हे बघा.
आली वाटतं लेट. तू काय करू राहिला?
चैतन्य, तू तिकडून बैस. चल चल चल.
गोंडस बाळ काय मस्त खेळू राहिला.
उठ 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 लगेच.
नाथा,
अरे चल ना.
ए नाथा, नाथा, नाथा.
चैतन्य, तेल सोडीन हातावर. हा बस. पोरगं झोपलं? नाही, पोरगं झोपलं मस्त.
शेवाय का त्या?
मग.
शंकर काय शंकर माळी ना.
शंकर
ए, आपण यांची रेसिपी दाखवू इकडं. दाद्या, कट करा का तो? ए, दाद्या. नमस्कार मंडळी, तर आपली इथं पुरी मस्त हिरवी हिरवी गिन्नी, वातावरण थोडंसं. तुम्हाला एक वासरू दाखवतो. दिसलं का वासरू? ते आतमध्ये जाळीत आहे. काय सुंदर आहे, वाव, कसं वाटतं गे. छान असं वासरू आहे. खिल्लारी वासरू आहे हा. किती सुंदर अशी वासरी आहे बघा, लई मस्त आहे.
मस्त गोंडस असं वासरू आहे बघा, ढवळं ढवळं सशावानी. ए बाई, तुझं नाव काय आहे? बाय, आम्ही चाललो. अरे वा, ए, ए. बघा किती गोड पिल्लू आहे, गोड गोड. नको आणू बाळा त्याला, वासरी ती छोटी छोटी. सुंदरी काय ती? सुंदरी आहे. तर बघा खेड्यात किती सुंदर असं वातावरण राहतं. आता कापूस फुटलेला आहे आणि बघा इकडं गिन्नी आहे गायांसाठी आणि तिकडे आहे ना तुरी बघा. आणि वरती आभाळ आलेले आहे खूप असं. सावली बघा त्यांना बसायला गायांना. तर बघा हे दोघं जण खेळू राहिले मस्त, समर्थ आणि चैतन्य. हाय कर, हाय.
हाय.
नमस्कार.
नमस्कार.
समू नमस्कार. चल पुढे चल. तर हे बघा, या लिंबोणीला पण लिंब आले. आणि इकडे बघा, किती कापूस फुटलेला आहे बघा. बापरे बाप, असा ढवळा बरं कापूस झालेला आहे. लिंब आहे याला, लिंब पण आहे.
असं धर.
आरती ओवाळू, मन भावे ओवाळून, देवी लक्ष्मीची मूर्ती. महिमा श्रीखंडात, महिमा श्रीखंडात, महिमा श्रीखंडात, महिमा श्रीखंडात, महिमा श्रीखंडात, महिमा श्रीखंडात, गोविंद गोविंद आरती करीतो. जय देवी जय देवी तुझ्या पादाला ज्योती लखाबाई पादाला ज्योती. आरती ओवाळू, मन भावे ओवाळू, देवी लक्ष्मीची मूर्ती.
लोटांगण वंदीन चरण डोळ्यान पायीन पूजन मध्ये नमः. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बंधु सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा समर्पयामि. करोमि यद्यत् सकलं परस्मै नारायणाय समर्पयामि. अच्युतं केशवं राम नारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकीनायकं रामचंद्र भजे. हरे राम हरे राम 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 हरे हरे.